मुख्यमंत्रीपदासाठी राजकारणात वाटेल ती भूमिका घेणारे राजकारणी आपण नेहमी पाहतो, परंतु मुख्यमंत्रीपद मला नको, दुसऱ्या कुणाला तरी द्या असे म्हणत एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी रोजी माजी आमदार स्वर्गीय बाबुराव भापसे यांना काँग्रेसचे तत्कालीन नेते बुटासिंग यांनी भापसे यांना उद्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्याची तयारी करा असे कळवले. मात्र बाबुराव भापसे यांनी स्पष्टपणे सांगितले की मी शिक्षित नाही, राज्य चालवण्यासाठी सुशिक्षित व्यक्तीला संधी द्या, राज्याचं भलं होईल असं म्हणाल्यानंतर मुख्यमंत्री पदाची माळ बॅरिस्टर बाळासाहेब भोसले यांच्या गळ्यात पडली आणि बेचाळीस वर्षापूर्वी पाथर्डी तालुक्याला चालून आलेली मुख्यमंत्री पदाची संधी हुकली. मुख्यमंत्रीपद नाकारणारा हा पाथर्डी तालुका असून या तालुक्यातील राजकारणी लोक स्वाभिमानी आणि मोठ्या मनाचे आहेत. अशा तालुक्याचा जावई होण्याचे भाग्य माझ्यासारख्याला लाभले. निंबोडीला यापूर्वी दोन आमदार होते, आता जावयाच्या रूपाने या गावचा तिसरा आमदार होण्याचा मान भाजपामुळे मला मिळालाय. मंत्री बनण्यापेक्षा इतरांना मंत्री करण्यात मला जास्त आनंद असून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले यातच मला मोठे समाधान असल्याचे प्रतिपादन आमदार प्रसाद लाड यांनी केले आहे. माजी आमदार बाबुराव भापसे यांच्या पुण्यतिथी निमित्ताने बुधवारी निंबोडी येथील भापसे विद्यालयामध्ये दोन दिवसीय विज्ञान प्रदर्शन व बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सांगता आमदार लाड यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करून करण्यात आली. यावेळी क्रिस्टल ग्रुपच्या अध्यक्ष आणि अंत्योदय प्रतिष्ठानच्या प्रमुख सौ नीता प्रसाद लाड, विश्वस्त प्रज्ञा पवार, संगीता भापसे, कुणाल भापसे, माजी सभापती काशीनाथ पाटील लवांडे, शिवाजी पालवे मेजर, गट शिक्षणाधिकारी अनिल भवर, सरपंच इलियास शेख, राजेंद्र लवांडे, श्रीकांत आटकर, अजित देवडे, शबाना शेख, बाळासाहेब कचरे, कुंडलिक भापसे, कुंडलिक मचे, शिवाजी मचे, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर काशीनाथ ससाने, अमोल भुजबळ, बिस्मिल्ला पठाण, सचिन बर्डे, भाऊसाहेब शेलार, संतोष चोभे, सुमित दरंदले, नारायण कराळे, राजेंद्र म्हस्के, प्रवीण शिंदे, मिनीनाथ शिंदे, नवनाथ आरोळे, विशाल कराळे यांच्यासह ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. सूत्रसंचालन अंजली पाठक, सचिन साळवे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार मुख्याध्यापक नंदकुमार लोखंडे, सागर आरोळे यांनी मानलेत. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
तीन ते चार वर्षानंतर या कार्यक्रमाला इथे आलो. परवाच्या दिवशी अचानकच असं मी ठरवलं की या कार्यक्रमाला आपण जायला हवं. कुशल सातत्याने संस्थेचा सचिव म्हणून संघर्ष करतोय आणि हा संघर्ष करत असताना त्याची आत्या म्हणजे नीताताई या सातत्याने तो काय करतो, काय नाही करतो, काय डेव्हलपमेंट केली याच्याबद्दल मला सांगत असते. परंतु कित्येकदा जेव्हा आपल्या घरातला व्यक्ती कोणतरी काहीतरी करत असतो त्याच्याबद्दल आपल्याला फार आपसूक नसते, फार कौतुक नसतं. आणि कुशलच्या स्वभावाप्रमाणे तो घरी तर येतो, मला भेटतो, पण स्वतःबद्दल कधीच काही बोलत नाही. तो कोणाच्या तरी बदलीसाठी येतो, कोणाच्या तरी कामासाठी येतो, कोणाला तरी पद देण्यासाठी येतो, पण स्वतःबद्दल कधीच तो मला काही बोलत नाही. पण या वेळेला मी एकदम निश्चित ठाम ठरवलंय, आता पुन्हा एकदा देवाभाऊचं सरकार आलंय आणि देवाभाऊचं सरकार म्हणजे आपलं सरकार आलंय. या पाच वर्षामध्ये या संस्थेचा कायापालट करून टाकायचंय ते सांगण्यासाठी मी इथे आलो. त्यामुळे मला बऱ्याच लोकांनी सांगितलं, आता काशीनाथ दादा पण सांगत होते, आम्हाला वाटत होतं तुम्ही मंत्री बनणार. दादा बाबूराव भापसे नेहमी सांगायचे की मंत्री बनण्यापेक्षा मंत्री बनवणारा मोठा असतो आणि आम्ही मंत्री बनवत नाही, आम्ही मंत्री बनवतो. या राज्यातले काही नेते माझ्याकडे येतात की आम्हाला मंत्री बनायचं आहे, परंतु आम्ही कधीही स्वतः सांगत नाही, कारण देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले म्हणजे आम्हाला नेहमी सातत्याने वाटतं की आम्हीच मुख्यमंत्री झालो. आणि त्यांच्या प्रत्येक संघर्षाच्या काळापासून, मुख्यमंत्री पदाच्या काळापासून, विरोधी पक्षनेत्याच्या काळापासून जर Maharashtra मध्ये जर तीन चार चेहरे जर समोर कोणी जर पाहिले असतील, टीव्हीवर पाहिले असतील, तर त्यापैकी एक चेहरा माझा असतो, एवढा विश्वास त्यांचा माझ्यावरती आहे. त्यामुळे मला तो क्षण देखील आठवतो की एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी साली कैलासवासी बाबुराव भापसेंना देखील मुख्यमंत्री पदाची एक संधी मिळाली होती. काशीनाथजी तुम्हाला माहिती असेल. आणि त्यावेळेला बुटासिंगजी साहेबांच्या परळच्या कार्यालयात आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचंय. मला आजही तो टाइम्स ऑफ इंडिया मधला फोटो आठवतो. एकशे पंचावन्न नंबरची फियाट होती. त्यावेळेला आमच्या विभागात बाबुराव भापसे प्रस्थ फार मोठं होतं आणि त्या एकशे पंचावन्न नंबर गाडीतून भापसे उतरताना उद्याच्या मुख्यमंत्री म्हणून टाइम्स ऑफ इंडियामध्ये पहिल्या पानावरती फोटो आला होता. हा बऱ्याच कमी लोकांना माहीत असेल, परंतु भापसे साहेबांनी त्यावेळेला एक स्वतःची भूमिका मांडली की मी सुशिक्षित नाही, मी शिक्षित नाही, राज्याचा मुख्यमंत्री हा शिक्षित असला पाहिजे, सुशिक्षित असला पाहिजे. आणि त्यावेळेला बाबासाहेब बॅरिस्टर बाबासाहेब भोसलेंचं नाव त्यांनी पुढे केलं आणि काँग्रेस पक्षाने ब्याऐंशी साली बाबासाहेब भोसलेंना राज्याचा मुख्यमंत्री केलं. त्यामुळे राज्या राजकारणामध्ये पद घेतलं म्हणजे मोठा होतो असं नाही. मी या व्यासपीठावरून बोलू इच्छित नाही, पण पद घेतलेले पण आमच्याकडे किती येतात ते आम्ही पाहिलेले आहेत. त्यामुळे पद येतं जातं, परंतु जे नाव, जे संबंध जो दरारा आपण निर्माण करतो तो आपल्या कार्यातून आणि केलेल्या आपल्या आणि हुतात्मा बाबू गेणू शिक्षण संस्थेचं निश्चितच येणाऱ्या वर्षभरामध्ये एक कॉलेज चालू होईल. कुशल, आज या सर्व लोकांसमोर, या विद्यार्थ्यांसमोर मी तुला शब्द देतो की तुझं ज्युनियर कॉलेज चालू झालंच आहे. येणाऱ्या वर्षभराच्या कालावधीत तुझं कॉलेज देखील चालू होईल, तुझं लॉ कॉलेज देखील चालू होईल, तुझं नर्सिंग कॉलेज देखील चालू होईल आणि तुझं पॅरामेडिकल कॉलेज देखील चालू होईल. ह्या येणाऱ्या पाच वर्षातला आपला जो आपल्याला विकास करायचा आहे, प्रवास करायचा आहे, त्याची नोंद तू घेऊन ठेव. त्याच्यासाठी मी तुझ्या मागे ताकदीने उभा राहीन आणि मी उभा राहिलो म्हणजे देवेंद्र फडणवीस ताकदीने उभे राहिले एवढं तू लक्षात ठेवून घे. त्यामुळे आपण कुठल्याही राजकारणात न पडता समाजातील प्रत्येक घटकातील गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, महिला, मजूर आणि आपल्या ग्रामस्थ लोकांना, विद्यार्थ्यांना जर त्याचा लाभ मिळाला पाहिजे, कुठलंही राजकारण न आणता त्या विद्यार्थ्यांचं कुठेतरी भलं झालं पाहिजे. मला कॉलेजला जायसाठी नगरला जावं लागणार, पुण्याला जावं लागणार अशी भावना न ठेवता त्यांना या एकाच कॅम्पसमध्ये जर ग्रॅज्युएशन झालं, त्यांना या एकाच कॅम्पसमध्ये जर उद्या वकील व्हायचं झालं तर वकिलीचे शिक्षण मिळालं, त्या एकाच कॅम्पसमध्ये कोणाला मुलींना वाटलं की मला नर्स व्हायचंय तर नर्स होता येता आलं तर झालं, पॅरामेडिकलमध्ये मग पॅथॉलॉजी लॅबिस्ट झालं, एक्सरे टेक्निशियन झालं आणि इतर काही गोष्टी झाल्या, याचे जर टेक्निकल कोर्सेस या ठिकाणून आपण देऊ शकलो, I I टीच्या I T आयच्या माध्यमातून I T आयचे काही कोर्स आपण स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून देता आलं, कारण प्रत्येक तालुक्याला स्किल डेव्हलपमेंट देण्याचा मागणी आपण राज्याने केली होती आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्रत्येक तालुक्यामध्ये स्किल डेव्हलपमेंटचं कॉलेज पाहिजे ही मागणी मान्य केली आणि ती मागणी पूर्ण करण्याचं आश्वासन माननीय राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्रजींनी दिलंय. त्यामुळे ते देखील जर आपल्याला करता आलं तर निश्चितपणे आपण ते करायला पाहिजे. माननीय बाबुराव भापसेंनी, कैलासवासी भापसे साहेबांनी संस्थेच्या नावाने सव्वीस एकरची जागा तिथे ठेवली, त्याचा कुठेतरी उपयोग झाला पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे, या दृष्टीने आपण एक काम करायला पाहिजे. म्हणूनच आज मी इथे आलो. मी आता इथे पुन्हा आलोय, ते पुन्हा आले पण मी देखील पुन्हा आलोय. त्यामुळे मी आता पुन्हा आलोय तर ह्या विचाराने आलोय की ही संस्था मोठी करायची. ज्या माझ्या मगाशी कुशलनी एक शब्द वापरला तो कदाचित मला आवडला नाही. कुशल म्हणा, मी आहे हा तुमचा जावई आहे. मी बाबुराव भापसेंच्या प्रेरणेने जेव्हा मी नीताबरोबर लग्न केलं त्यावेळेला बाबुराव भापसे नावाचं एक प्रस्थ या Maharashtra मध्ये होता. मुंबईमधला उद्योजक असेल, व्यापारी असेल, पोलीस असेल, समाजसेवक असेल का गुंड असेल, हा बाबुराव भापसेच्या नावाने थरथर कापत होता. आणि त्यावेळेला आमदार म्हणजे काय असतो हा मी नीताशी लग्न केल्यानंतर मला पहिल्यांदा कळलं. त्यामुळे मी ठरवलं की मी देखील आमदार होतोय आणि आता मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
त्यामुळे भापसेंनी ज्या ताकदीने या Maharashtra मध्ये स्वतःचं नाव कमवलं.
काळात ज्या ह्या शाळा सर्व शाळा उभ्या राहिल्या त्या काळात आता तरी आजूबाजूला मोठ्या शाळा झाल्या, त्या काळात शाळाही नव्हत्या. पाच पाच दहा दहा वीस वीस किलोमीटर मुलं पायी शाळेला जायची. अशा परिस्थितीमध्ये बाबुरावजी भापसे साहेबांनी पाहिलेलं हे स्वप्न होतं आणि निश्चितच त्या स्वप्न त्यांनी त्या स्वप्न पूर्णत्वाकडे नेत असताना त्यांना काळाचा गाला म्हटलं तरी हरकत नाही की खूप मोठं वाईट संकट त्या काळात आलं की आदरणीय भापसे साहेब त्यावेळेस जायला पाहिजे नव्हते, कारण दोन हजार एकोणीसशे ब्याण्णव साली साहेबांचं निधन झालं, पण साहेबांचं साहेब ज्या कार्यक्रमाचं निमंत्रण द्यायला दिल्लीला गेले होते, मुंबईला गेले होते, व्ही पी सिंग पंतप्रधान यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या तिसगाव येथे जवळपास चौदा हजार पाचशे म्हशींचा प्रोजेक्ट त्या काळात होणार होता आणि पहिली दुधाची रेल्वे आपल्या या ग्रामीण भागातून बीडला आणि बीडवरनं मुंबईला जाणार होती आणि खूप छान असा उपक्रम होता. त्यातून खूप शेतकऱ्यांचं त्याच्यामध्ये आर्थिक स्थैर्य वाढणार होतं आणि निश्चितच गोरगरिबांना, माझ्या सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळणार होता. पण त्यांना आयुष्य कमी मिळालं, पण तरीही माझ्या वडिलांनी त्यांच्यानंतर एक खूप छान असं काम त्या उभं केलं आणि निश्चितच भापसे कुटुंब म्हटलं तर एक सामाजिक कार्याचा वारसा असलेलं कुटुंब, कदाचित आम्हाला राजकीय वारसा थोडा कमी मिळाला किंवा आम्ही राजकारणामध्ये क-, कदाचित आम्ही थोडं जास्त स-, सक्रिय राहू शकलो नसलो तरी आमचं समाजकार्य, आमचे घरातील व्यक्तिमत्व, मोठे व्यक्तिमत्व जरी या घरातून गेले असतील तरीही त्यांनी या समाजकार्याचा वारसा सातत्याने चालू ठेवला आणि निश्चितच खूप छान असं काम उभं केलंय. साहेब, आनंद वाटतो की जवळपास आपण दरवर्षी नवीन एक एक युनिट चालू करतोय. आपण मागच्या वर्षी सिनियर कॉलेज चालू केलं होतं, काही कालांतराने त्याला स्टे आहे, निश्चितच तो स्टे जाईल. आता साहेब नवीन काही कॉलेजेस आहेत ते साहेब तुम्हाला सांगतील, कारण सगळ्याच गोष्टी मी सांगितल्या तर त्याचा काही अर्थ राहणार नाही.